नाही मगाशी मी सांगितलं की या जिल्ह्यामध्ये गुन्हेगार दोन नंबरवाले जुगारवाले नार्कोटिक्सवाले एवढ्या मोठ्या प्रमाणावर अलीकडच्या कालखंडामध्ये निदर्शनास आले की या निष्कर्ष जायला हरकत नाही की पोलीस आणि या गुन्हेगारांचा संगणमत असावं नमस्कार मुंबई आउटलुक मध्ये आपलं स्वागत आहे माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या जळगाव शहरातील शिवराम नगर मधील घरी चोरी झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे या चोरीत तब्बल पस्तीस हजार रुपये रोकड सुमारे आठ तोळं सोनं आणि काही भेटवस्तू तसेच वीस सीडी पैकी तेरा सीडी पेन आणि काही महत्वाची कागदपत्रे चोरीस गेल्याची माहिती एकनाथ खडसे यांनी दिली आहे खडसे यांनी या घटनेमागे नियोजनबद्ध बद्ध हेतू असल्याचा गंभीर आरोप पत्रकार परिषदेत केलाय काल माझ्या या मुक्ताई बंगल्यामध्ये चोरी झाली मी मुंबईला होतो मला मुंबईला ही बातमी समजली आणि आज मी आल्यानंतर संपूर्ण घराची मी पाहणी केली आणि घरामध्ये प्रामुख्याने मला ज्या वस्तू मिळालेल्या होत्या त्या पैकी चांदीच्या ज्या वस्तू होत्या गदा होती तलवार होती त्रिशूळ होत चांदीचे रथ होते गणपती होता असे जेवढं काही चांदीचं सामान आहे ते प्रामुख्याने चोरी गेलं नंतर माझे नातेवाईक आहेत गोपाळसर होते त्यांच्या घरामधले जवळपास पाच तोळे सोनं म्हणजे गहू गहूत वगैरे वगैरे असं मिळून ते चोरी गेलेलं दिसत आहे लहान मुलांना देणाऱ्या अशा पाच ग्रॅमच्या चार अंगठ्या त्या या ठिकाणी चोरी गेलेल्या आहेत एकंदरीत हे चोरी जात असताना माझ्या असं लक्षात आलं की चोर आले ते साधारण येत असताना बारा वाजून सदोतीस मिनिटाच्या कालखंडामध्ये ते या ठिकाणी आले म्हणजे आधी लाईट बंद झाली घराजून सदोतीस मिनिटांनी लाईट बंद झाली नंतर त्या कालखंडामध्ये चोर इथे आले त्यावेळेस हे लाईट बंद हो होते आणि बंद अवस्थेमध्ये त्यांनी या ठिकाणी तोडले तर तोडले तो सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे माझ्याकडे यादी सीसीटीव्ही कॅमेरा होता जोपर्यंत मी कायम राहत होतो नंतर तो आता बंद पडले वाचमॅनही इथे कायम वाचमॅन या ठिकाणी असतो दिवाळी निमित्त जो दोन तीन दिवस गेलेला होता नाही तर वाचमॅनही असतो सकाळी दररोज मोलकरीन या ठिकाणी येते स्वच्छ करत घर वगैरे नंतर आमचं एक आणखी कर्मचारी जो आहे तो कर्मचारी या ठिकाणी येऊन सर्व बंगल्याची सकाळी देखभाल करतो नंतर संध्याकाळी दिवे लावा दिवे लावायला तो येत असतो म्हणजे दिवसभरातून सातत्यानं इथे येणं जाणं असतं रात्री पण दहा वाजेपर्यंत साडे दहा वाजेपर्यंत इथे सातत्यानं आमचे कर्मचारी वगैरे असतात परवा दिवशी स्वतः वॉचमन या ठिकाणी चार पाच दिवसापासून नव्हता आणि तो तिकडे माझी मुलगी आहे रोहिणी ते तिच्या बंगल्यावर होता आता यामध्ये प्रामुख्यानं जर सांगायचं झालं तरी इतर गोष्टी तर गेल्याच त्याच्यामध्ये अन्य काही साहित्य असतील कपडे असतील किंवा काही असेल पण सर्वात महत्वाचं म्हणजे असं आहे की ज्या ठिकाणी माझे महत्वाचे कागदपत्र होते त्यातले निम्मे कागदपत्र या ठिकाणी हरवलेले दिसतात खाली पत्र खाली थे ले ले ले। पत्र माझे खाली जे मग कमी महत्वाचे कागदपत्र होते ते खालच्या मजल्यावर मी ठेवलेले होते आणि जे अत्यंत महत्वाचे कागदपत्र होते ते माझ्या बेडरूम मध्ये मी ठेवलेले होते बेडरूमचे जे सारे कागदपत्र गाळ झालेले दिसत बेडरूम मधल्या ज्या माझ्या ज्या शिडी होत्या त्या शिडीपैकी एकही एक शिडी त्यांनी इथे ठेवलेली नाहीये आहे या सगळ्याच्या सगळ्या शिडी इथून त्यांनी घेऊन गेलेले आहे आणि काही सीडी ज्या आहेत उरलेल्या काही सीडी उरलेल्या आहेत त्या अर्ध्या निम्म्या सीड्या आहेत आणि निम्म्या सिड्या गायब आहेत याच्या माध्यमात तर ह्या ज्या निम्मे सीडी होत्या ह्या एका को कोन्हाळ्यामध्ये ठेवलेल्या होत्या कोपऱ्यामध्ये सुरक्षित त्या जेवढ्या सीडी आहेत तेवढ्या त्या ठिकाणी राहिलेल्या दिसत खालच्या मजल्यावर जे कागदपत्र होते ते कमी महत्वाचे कागदपत्र जेवढे आहेत तेवढे जसे ते तसे आहे फक्त जे अत्यंत महत्वाचे कागदपत्र मी मिळवलेले काही माहितीच्या अधिकारात मिळवलेले होते काही ठिकाणी भ्रष्टाचाराच्या जा गैरव्यवहाराच्या त्या पुराव्यानेशी काही कागदपत्र होते आणि हे सर्व माहिती अधिकारात मिळवलेले म्हणजे सही शिक्क्याने होते ते काही असे वेगळे कागदपत्र नव्हते असे ते त्याच्यामध्ये चोरी गेलेले आहे आणि या माध्यमातून जर पाहिलं तर एकंदर घराच्या कुलपास कडी कोंडा तोडून ते गेलेलं आहे मला असं वाटलं नव्हतं की आपल्या घरामध्ये चोर होईल कारण माझा पोलिसांवर विश्वास आहे होता मला वाटलं आपल्या जळगाव जिल्ह्यातले पोलीस अत्यंत कार्यक्षम आहे आणि ते कार्यक्षम असल्यामुळे चोऱ्यावर दरोडे कमी होतील असं अपेक्षा होती पण अलीकडच्या कालखंडामध्ये जर या वर्षभरामध्ये बायला तर तर जवळपास दोनशे अडीचशेच्या वर घरफोड्या या ठिकाणी झालेल्या आहे अनेक ठिकाणी मर्डर झालेले आहेत आपसातलं भानगडीमुळे गुन्हेगारांच्या आपसातल्या जंगलीमुळे झालेले आहेत अगदी परवा सुद्धा चोपडायला मोठ्या प्रमाणावर दरोडा घालण्याच्या तयारीत असलेले पकडले गेले त्यांच्याजवळ पिस्तल वगैरे आहे आमच्या जिल्ह्यामध्ये गावठी पिस्तुलांचं म्हणजे मोकळे या ठिकाणी मिळतात आणि याबाबत वारंवार मी तक्रार केलेली आहे अगदी मागच्या आठवड्यामध्ये डी एस पी साहेबांना मी एक पत्र लिहिलेलं आहे या सर्व कायदा सुवस्थेच्या संदर्भामध्ये लेखी पत्र मी त्यांना दिले नाही परंतु त्याची काही फारसे नोंद घेतली जात आहे असं नाही आहे मागच्या काही दिवसापूर्वी रक्षाबाईंच्या पेट्रोल पंपावर सापर करचा दरोडा पडला आणि महत्वाच्या व्यक्तींच्या घरावर दरोडे पडण्याचं प्रमाण वाढत आहे म्हणजे माझे आमदार साहेबराव पाटील यांच्या बंगल्यावरही दरोडा पडला म्हणजे असे जे दरोडे पडायला लागलेले आहेत महत्वाच्या तर आहेत म्हणजे सर्वसाधारण माणसाच्या घरादारांची सुद्धा आता सुरक्षितता राहिलेली नाही पोलिसांवरचा विश्वास उडालेला आहे या ठिकाणी पोलीस माझ्या निव्वळ हप्तेखान्यामध्ये मजूरला आहे सर्व दूर पाहिलं या जिल्ह्यामध्ये तर दोन नंबरचे धंदे मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे आणि मी, लेखे देता ले मी लेखी देत आलेलो आहे म्हणजे असं मी तुम्हाला सांगतो अशातलं नेहमी प्रत्येक वेळी या संदर्भात पुराव्याने सी लेखी एल सी बी ला आणि आमच्या डी एस ला मी कळवून गेलो परंतु त्याच्यावर नियंत्रण अजिबात घातलं जात नाही उलट हप्ते वाढवून घेतले जातात असा माझा अनुभव आहे वाळू माफिया मोठ्या प्रमाणात डोक्यावर बसलेले आहे कलेक्टरांना जवळपास सव्वीस सत्तावीस पत्र मी या संदर्भामध्ये दिले परंतु त्याच्यावर कुठले बंधन जिल्हाधिकारी घालू शकले नाही चोऱ्या दरोड्यांच्या संदर्भामध्ये जवळपास पंधरा सोळा पत्र मागच्या वर्षभरामध्ये एस पी साहेबांना मी दिलेले आहे की इकडे इकडे असं चालत आहे तिकडे चालत आहे परंतु कारवाई शून्य आहे त्याच्यामध्ये एकंदरीत पोलीस आणि गुन्हेगारांचं एकत्रित संगणमत दिसतंय असं चित्र आहे मला अपेक्षा या संदर्भामध्ये की वरिष्ठ पातळीवर नोंद घेतली जाईल आणि गुन्हेगारांचा लवकरात लवकर तपास करून या ठिकाणी पोलिसांचा वचक राहील अशा स्वरूपाचं कार्य पोलिसांच्या हातून व्हावं मला अजून मी निष्कर्षाप्रत आलो नाही पण जे कागदपत्र तुम्हाला दाखवलं मी तर आत्ताच आलो घरामध्ये मी पाहिलं तुम्हाला सीडी जे हे दाखवलं कव्हर सगळे दाखवले उरलेल्या सीडी पण माझ्याकडे आहे उरलेल्या सीडी पण आहे त्याही तुम्हाला दाखवल्या आणि यामध्ये एक लक्षात की टार्गेट कागदपत्रांवर का करण्यात आलं म्हणजे चोरायचं असेल तर चांदी सोनं वगैरे जे काही चोरायचं आहे पण महत्वाचे कागदपत्रच का चोरी गेले आणि त्याच्यातले काही कागदपत्र बाकी त्यांना म्हणजे कुणाला तरी माहिती आहे की त्याच्यामध्ये जे अतिमहत्वाचे कागदपत्र आहे ते बेडरूम मध्ये आहे आणि जे कमी महत्वाचे कागदपत्र त्या खालच्या बेडरूम मध्ये आहे आणि ते कुलपत होतंच सगळे कुलपात उडूनच घेऊन गेले पण जेवढे काही खालचे कागदपत्र होते जवळपास साडेचारशे पाचशे झेरॉक्स कागदपत्र हे या ठिकाणी चोरी गेलेले आहे आणि हे सारे ते सारे कागदपत्र सा मी माहितीच्या अधिकारातच मिळवलेले आहे की टेंडरचे आहे का याच्या संदर्भातले आहे आणि याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा गैरव्यवहार झाला असं मला वाटत होतो म्हणून त्याचा अभ्यास करण्यासाठी मी आपल्या एका दोन तीन इंजिनियर मित्रांना पण ते दिलेलं आहे पण तेवढेच नेमके कागदपत्र कसे गायब झाले याचाही मला आश्चर्य वाटतं बाकी तर कागदपत्र घेऊन देण्याचा काही हेतू किंवा उद्देश दुसरा असू शकत नाही काहीतरी कुणाला तर माहिती असल्याशिवाय गेलेच नाही सीडीच्या संदर्भात मी तुम्हाला फार माहिती देऊ शकत नाही बऱ्याचशा गोपनीय आहे काही बऱ्याचशा माहिती माझ्याकडे जी आहे ती आताही आहे तुम्हाला मी दाखवू शकेल थोडेफार त्यातले चित्र त्याच्यामधून म्हणजे तुम्हाला त्याच्या माध्यमातून अंदाज येऊ शकेल किंवा माझ्या मोबाईल मधूनही काही आहेत ते तुम्हाला कधी एकांतर व्यक्तिगत असाय ते पर्सनल असल्यामुळे जरा दाखवायला व्यक्तिगत मी दाखवू शकेल तुम्हाला सराज सराज माझ्याकडे आहे ते पण कोणाचा पर्सनल बाबी माझे पडू नये म्हणून मी अजून तरी आहे त्याच्यामधून शांत आहे जे मला आश्चर्य एवढंच आहे की यांना माहिती कसं की शिडी या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्यातल्या त्या निम्मे शिडी गेल्या आणि निम्मे शिडी शिल्लक राहिल्या ते कसं होऊ शकतं कागदपत्रांना नेण्याचा का हेतू काय आहे बाकीचा सगळ्या चोरीच्या उद्देशाने जाऊ शकतात सामान जाऊ शकतं कागदांच्या गठ्ठ्यांना ते काय करणार आहे एक त्यांच्या तान दृष्टीने रद्दी होती माझ्या दृष्टीने ते महत्वाचं होतं मला वाटतं हा प्रश्न त्यांना विचारला जाईसीचा पोलीस तपास करता आहे आणि मला जे काही दाखवायचं ते मी पोलिसांना पण दाखवणार आहे आणि त्यांनी त्या दृष्टीनं तपास करावा असं विनंती पण करणार आहे पण आज मी निष्कर्षाप्रत येऊ शकत नाही या गोष्टीच्या जोपर्यंत पोलिस तपास माझ्याकडे जी, जी माहिती आहे तुम्ही स्वतःहून पोलिसांना देणार आहे जे काही माझ्याकडे उपलब्ध पुरावे आहेत ते मी पोलिसांना देणार आहे पोलिसांनी त्या दृष्टीनं चौकशी करावी अशी माझी अपेक्षा गाडचा संबंध कुठे मी बोललोच नाही घाळ झाला चोरीच झाली ना गाळा विषयालाच कुठे चोरी चोरीच आहे गहाळ म्हणजे मग ते हरवले होते ते माझ्याकडे किती होत्या व्हायच्या नाही हे इकडे बाजूला एकंदरीत किती सीडीया जमा याच्यात आणि याच्यात किती आहे 10 सीडी याच्या मधल्या घेऊन गेलेले आहे पॅकेट तसं ठेवलेलं आहे सीडीचा कवरबोर्ड अजून याच्यातून तो काढून गेलेले आहे आणि ज्या सात यातल्या ज्या सात सीडी आहेत त्या बाकी सात सीडी याच्यामध्ये मध्ये आहे म्हणजे तुरुंदनेला بودीच्यात काय महत्व चौदा का दम मी पाहिल्याच नेणार आहे पहिल्याच मी मला तुम्हाला सांगता येणार नाही पण ह्या ज्या आहेत सीडी तर ह्या आहे माझ्याकडे मी तपासून घेतो पोलिसांनाही दाखवतो काय आहे तपासाचा भाग आहे आता मी कुणाचंही ना ना नाव घेऊ इच्छित नाही किंवा कुणावर आक्षेप किंवा आरोप किंवा गंगुली निर्देश सुद्धा मी करणार नाही पोलीस चौकशी करतील एकंदरीत मला एवढंच म्हणायचं आहे की चोरी करायची आहे तर चोरीच्या हेतून आला असता तर चोरी तो केली असती परंतु या ठिकाणी सीडी जाणं किंवा ते सगळे कागदपत्र जाणं सगळ्या चे जे माझे काही पेन ड्राईव्ह होते चे ते पेन ड्राईव्ह झालं पेन ड्राईव्ह तर माझ्याकडे जवळपास तीस पस्तीस पेन ड्राईव्ह होते त्यामधले आणि हे सगळे पेन ड्राईव्ह त्याच्यातले नव्हते सगळे सिनेमाच्या गाण्यांचे होते पण ते उतरून ते घेऊन गेलेले पेन ड्राईव्ह मध्ये असं विशेष काही नव्हतं ते पिक्चरचे गाण्या मला आवडतात त्या पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले सगळे ते सगळे काही मला माहिती नाही पेन ड्राईव्ह दिसते काय नाही मगाशी मी सांगितलं की या जिल्ह्यामध्ये गुन्हेगार दोन नंबर वाले जुगार वाले नार्कोटिक्स वाले एवढ्या मोठ्या प्रमाणावर अलीकडच्या कालखंडामध्ये निदर्शनास आले की या जायला हरकत नाही की पोलीस आणि या गुन्हेगारांचा संगणमत असावं माझ्या घरासमोरील पथदिवा हा रात्री बारा वाजून सदोतीस पर्यंत सुरू होता हा पथदिवा रात्री बारा बेचाळीस ला बंद दिसतोय माझ्या घरासमोरील व आजूबाजूच्या परिसरातील रस्त्यावरील पथ जेवय बंद झाल्यामुळे अंधार दिसत आहे सगळ्यात हा बारा वाजून बेचाळीसला सगळ्या ठिकाणी बंद दिसत आहे रात्री एक वाजून चोपन्न मिनिटांनी संशय चोरटे माझ्या घरासमोर दिसत आहे रात्री तीन वाजेला चोरटे बॅगा घेऊन आणलेल्या दुचाकीवरून वाट पाहताना दिसत आहे ते थांबलेले दिसत आहे तीन वाजत तीन वाजेला रात्री तीन वाजून पाच मिनिटांनी चोरटे बॅगा घेऊन सोबत आणलेल्या दुचाकीवरून बसून पसार होताना दिसत आहे आता आतापर्यंत चोर चोरी करताना सीसीटीव्ही कॅमेरे फोडणे किंवा त्याची दिशा बदलवणे हे ऐकले होते पण माझ्या घरी चोरी झाली त्यावेळेस बरोबर एक तास आधी रस्त्यावरील लाईट बंद झाली आता हे पथ दिवे तेव्हाच कसे काय बंद झाले का बंद केले गेले बंद केले गेले के तर तो चोरट्यांनी हे पत्र बंद कसे कर केले हे बंद आहे हे कसे माहीत आता चोरटे एवढे ऍडव्हान्स माहिती घेऊन चोऱ्या दर टाकायला लागले की माझ्या घरी चोरी ही व्यवस्थित क्री प्लॅन व नियोजनबद्ध रिझा करण्यात आली यापूर्वी माझ्या घराची रेकी झाली का रेकी करून नियोजनबद्ध पूर्ण प्लॅन चोरीला प्लॅन होता का चोरी दाखवायला चोर चोरट्यांनी सोने व रक्कम चोरी केली की माझ्या प्रकारकडे असलेले अनेक प्रकरणांचे व भ्रष्टाचार बाहेर काढणारे पुरावे होते त्यांच्या झेराव प्रति होत्या त्या कोणाच्या भविष्यात अडकणी चालणाऱ्या होत्या ते चोरून येण्याचा उद्देश होता का चोरट्यांनी नेमके काय होते दे। ते त्यांनी एकंदरीत माझ्या घरी चोरी करण्यास अत्यंत पद्धतशीरपणे नियोजन करून केले या ठिकाणी सीडी त्यांनी निम्मेच सीडी चोरी केल्या निम्मेच तशाच राहू दिल्या बाकीचे कागदपत्र जे आहे ते निम्मेच चोरी केले बाकीचे ते कागदपत्र दिसत आहे महत्वाचे कागदपत्र बाकी चोरी केलेले दिसत आहे